मुरुम शहर परिसरात असणाऱ्या श्री विठ्ठलसाई सहकारी साखर कारखाना येथील गळीत हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीस साठीचे रोलर पूजन सोमवारी तारीख एकवीस जुलै रोजी माजी मंत्री तथा कारखान्याचे चेअरमॅन बसवराज पाटील यांच्या हस्ते उत्साहात संपन्न झाला. यावेळी उपस्थितांना संबोधित करताना बसवराज पाटील यांनी सांगितले की, आगामी गळीत हंगामात कार्यक्षेत्रातील संपूर्ण ऊसाचे वेळेवर व नियोजनबद्ध गाळप करण्यात येणार आहे. कारखान्याची सर्व यंत्रणा सक्षम करण्यात आली असून ऊस तोडणी व वाहतूक यंत्रणेसाठी भरती पूर्ण करण्यात आली आहे. तसेच कारखान्याच्या मशिनरीच्या दुरुस्तीसह तयारीची कामे अंतिम टप्प्यात आहेत. शेतकऱ्यांनी अधिकाधिक ऊस कारखान्याकडे देऊन सहकार्य करावे, असे आवाहनही त्यांनी यावेळी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कारखान्याचे कार्यकारी संचालक एस आर गवासने यांनी केले. या सोहळ्याला जिल्हा बँकेचे अध्यक्ष बापूराव पाटील, उमरगा जनता सहकारी बँकेचे चेअरमॅन शरण पाटील, व्हाईस चेअरमॅन सादिक काझी, संचालक केशव पवार, शरणप्पा पत्रिके, विठ्ठलराव बदोले, शबीर जमादार, विठ्ठलराव पाटील, राजीव हेबळे, दिलीप भालेराव, व्यंकटराव खरोसेकर, ॲडव्होकेट संजय बिराजदार, माणिकराव राठोड, संगमेश्वर घाळे, सुभाष राजोळे, दिलीप पाटील, श्रीमती मंगलताई गरड, इरम्माताई स्वामी, शिवमूर्ती भांडेकर, शिवलिंग माळी यांच्यासह सोलापूर येथील करंजकर महाराज, बिलाल काझी, शौकत पटेल, युसुफ मुल्ला, देवेंद्र कंटेकुरे, गणेश अंबर, साधुराम हिंडोळे, सतीश बालकुंदे सा व विविध पदाधिकारी, कर्मचारी, कामगार व ऊस उत्पादक शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुरुम शहर व परिसरातील सर्वच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आम्ही मुरुमकर यूट्यूब न्यूज पोर्टल व फेसबुक पेजला लाईक, फॉलो, शेअर करून कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.